नमो बुद्धाय, जय भीम. मला यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता एक दिवस व्हिडिओ काढल्या जाते, 2 दिवस लेट होते, 2 दिवस काढल्याच जात नाही. अजून तुमच्यासोबत कोणते व्हिडिओ लवकर शेअर होतच नाहीत. आता असा प्रॉब्लेम आला तर आता डिलिव्हरी होईपर्यंत म्हणा की डिलिव्हरी झाल्यानंतरही थोडे दिवस म्हणा, राहीन की नाही राहीन काही समजत नाही आहे मला. कारण आता प्रेग्नन्सीचा जसा 8वा महिना सुरू आहे, त्यात घरचे कामं, त्यात आशूची धावपळ, त्यात घरचे कोणी हातभार म्हणजे हातभार लावायसाठी कोणी घरी नसते, सगळे आपापल्या कामावर निघून जातात. मग आता सगळे आपापल्या कामावर निघून जातात म्हटल्यावर घरचं सगळं काही काम करणं ते माल्याच भरोशावर असते. आणि शेवटी आशूलाही सांभाळणं, घरकामही करणं, त्यात फोन अशा जागी ठेवून शूट करणं जिथं आशूचा हात पोचणार नाही किंवा त्याचं लक्ष त्याच्याकडे जाणार नाही, हे असं करणं खरंच लय अवघड सुरू आहे, लय अवघड जाते. तर आता आशूचं कसं, एक तर आम्ही फोन बंद केला, फोन आम्ही देत नाही त्याच्याजवळ. आणि त्याला जर मग का फोन असं स्टँड खालीच ठेवलं आणि खालीच जर फोन ठेवला, त्याला जर दिसला तर मग तो घेतल्याशिवाय राहत नाही. आणि घेतला त्याच्याजवळून आपण जबरदस्ती फोन घेतलाही ना तर मग त्याचा धांगडं सुरू होते, रडणं पडणं, काय दे फोन दे फोन, असं काहीतरी त्याचं नाटक सुरू होते. मग त्या कारणानं व्हिडिओकडे मला थोडंसं दुर्लक्षच चालू आहे. त्यात प्रेग्नन्सीचा 8वा महिना सुरू आहे म्हणल्यावर मला तर एवढी सध्या तर त्रास सुरू आहे ना, कारण मला कामं अजिबात कोणतंच कामं करणं जमत नाही. आणि शिवाय माहीत आहे का, आता थंडी पडायला लागली. मेन म्हणजे आता थंडी, आत्तापर्यंत थंडी नव्हती, थंडीचा 1-1.5 महिना निघून गेला तरी थंडी अजिबात नव्हती, पण आता चांगलीच थंडी पडायला लागली. आणि थंडी पडायला लागली म्हणल्यावर मग आता कामही करणं, ते थंडी पाहणं, तर सगळ्या गोष्टी मला एकदमच अशा अवघड झाल्यासारख्या झाल्या. आणि शिवाय आता थंडीच्यानं माझी तब्येतही थोडीशी खराब झाली. आता तब्येत खराब आहे म्हटल्यावर झोपून तर राहता येत नाही ना, की तब्येत खराब नाही बाबा की तू झोपून राह की घरचे कामं नको करू, असं काहीच नसते. सून म्हटलं म्हणजे अशा गोष्टी दुर्लक्षच केल्या जातात, अशा गोष्टीवर दुर्लक्षच केल्या जाते की तुझ्या एकटीचंच दुखते का, आमचंही दुखते, असेही बोल ऐकल्या जातात. पण कसं आहे, आता घरी कोणी नसल्या कारणानं शिवाय मला कानाडोळा करता येत नाही, कारण घरी जर असलं कोणी तर मग मला हातभार लावू लागतात. आता सध्या तर घरी कोणी नाही, सगळे आपापल्या कामावर जातात. आज जसं की कापूस वेचणी सुरू आहे, तर सासूबाई सकाळपासून वावरात जातात, तर ते 2-3 वाजेपर्यंत घरी येत नाही. मग आता ते घरी येईपर्यंत त्याच्या भरोश्यावर कामही ठेवणं मला जमत नाही. कसं ते दिवसभर तेही कामच करतात दिवसभर, मग तिकडून आल्यानंतरही ते घरातला पसारा पाहतीन, घरातले कामं पाहतीन, तर मग ते करतात, त्याबद्दल नाही ते काही म्हणत नाहीत, करतात. पण शिवाय मग मी सून आहे, मी घरी असतो, असं म्हणजे प्रेग्नेंट असूनही म्हणजे नाही का, मग आता त्याच गोष्टी होतात की बा कामं करायलाच पाहिजेत. शिवाय आईले फोन केला होता तर आईचंही तसंच म्हणणं झालं की तू जर कामं करत राहशील तर डिलिव्हरीच्या टायमात तुला त्रास होणार नाही म्हणून. पाय मोकळा पाहिजे, फिरता पाहिजे, तर तू कामं करत जा. तर इथं आशूले सध्या मला आशूले झोपू घालणं सुरू होतं, म्हणजे आशूले झोपू घातलं म्या आणि नंतर व्हिडिओ एडिटिंगसाठी बसली. कारण आज म्हटलं काही होऊ दे, आज व्हिडिओ एडिट करायचाच, कारण 2 दिवसापासून व्हिडिओ शूट केला पण एडिट करणं झाला नाही. आता मला जसं की माहीत आहे सगळ्याले की 5 नंदा आहेत. त्यात एक आज आली की 2 दिवसानं दुसरी येतात, दुसरी गेल्या की त्या 3 दिवसानं येतात. तर 2 दिवस झाले ननदबाई आल्या होत्या. मग ते पाहुणे आले म्हणल्यावर मग कसं शूट करायला थोडंसं भारी जाते, कारण आपल्याला पटपट कामं करायचे असतात. पाहुण्यात म्हटल्यावर त्याला जास्त कामं सांगणं आपलं चांगलं वाटत नाही आणि शिवाय त्याला टायमावरही देणं महत्त्वाचं असते. नाहीतर मग आपल्या फोनमध्येच जर आपण राहिलो तर मग शेवटी गोष्ट वेगळीच होते. एक गावात राहतो म्हटल्यावर मग 4 गोष्टी कानावर पडतातच की हे अशीच करते की फोनातच राहते की तिच्या फोनच घेऊन बसते. हे अशा गोष्टी तर आता हे नॉर्मल गोष्टी आहेत. हे शहर ठिकाणी होणं काय आणि गाव ठिकाणी होणं काय ह्या सारख्याच आहेत. सून म्हटल्यावर ह्या गोष्टी होणं सारखंच आहे. तर आता इथं दोन्ही रूम क्लीन करून घेतल्या होत्या. आता बरं लागो ना लागो, काही थंडी पडो ना पडो, प्रेग्नन्सी असो नसो, काही घेणं देणं नाही. जे कामं असतात गृहिणीचे ते तर करणं भागच पडते. आता पाहुणे निघून गेले आणि पाहुणे निघून गेल्यावर जसं की आमचा गॅस संपला. गॅस संपला तर मग आता तेव्हाचे तेव्हा कुठून गॅस आणतील, तर म्हणून मी चूलच पेटवली होती, कारण आशूचे बाबाही कामाला गेले होते. तर ते जेव्हा घरी येतील तेव्हाच गॅस भरून येईन. त्यात शनिवार दिवस होता आणि शनिवारचा हा दिवस होता, शनिवारचा व्हिडिओ आहे हा. आणि शनिवारी व्हिडिओ मी शूट करायला घेतला होता आणि सकाळीच गॅस संपला. तर शनिवार रविवार आमच्या इकडे गॅस एजन्सी बंद असते, तर डायरेक्ट आता सोमवारीच आमच्या घरी गॅस भरून येईन असं आता होत असते. सोमवारीच गॅस भरून येणार होता आणि आजचा सोमवार आहे. आज मी व्हिडिओ एडिट करायला बसली आणि आजच गॅस भरून आणायला गेलेत आता, म्हणून घरी कोणी नाही सध्या, म्हणून मी व्हिडिओ शूट करायला बसली. तर इथं चूल पेटवली होती, चुलीवर स्वयंपाक करायला मग आता बसली. वरण भात झालं होतं. इथं आशू थोड्या वेळासाठी बाहेर खेळायला गेला होता, म्हणून म्हटलं पटकन स्वयंपाक करून घेऊ, कारण चूल पेटेल दिसली का आशू जवळ येते, चुलीजवळ येते, काही माचीस घेऊ दे, काही काळ्या लावू दे चुलीत, असं त्याचं चालू असते. अजून लेकरू जडीन गिडीन या धाकानं कसं मला पटपट स्वयंपाक आवरून घ्यायचा होता. आता इथं प्रेग्नन्सीमुळे मला बसायला अजिबात जमत नाही आहे आणि उभारून स्वयंपाक करणं आमच्या घरी म्हणजे किचन वटा नाही आहे, असं काही फॅसिलिटी नाही आहे, म्हणून थोडंसं मला भारी म्हणजे सोपं जाईन म्हणून. तर त्या कारणानं कसं खालीच बसून स्वयंपाक करावा लागू राहिला. आता इथं सगळ्या गोष्टी काय होईना, पण प्रेग्नन्सीमध्ये कामं करणं हे खरंच महत्त्वाचं आहे. जेवढं तुम्ही कामं करसान, आता कामं म्हणलं म्हणजे कसं, आता शहर ठिकाणी कसं असते की तुम्ही व्यायाम करा म्हणतात आणि गाव ठिकाणी कसं असते की काम केल्यानंच व्यायाम होऊन जाते. शहर ठिकाणी वेगळी गोष्ट असते की त्याच्या घरी भांडे घासायला बाई असते, फरशी पुसायला असते, अशा. आणि शेवटी मग संध्याकाळचं मग पाय मोकळा झाला पाहिजे म्हणून जेवण झाल्यावर इकडे तिकडे फिरायला जातात वगैरे, काहीतरी गार्डन बिर्डनमध्ये फिरायला जाणं, अशा काही गोष्टी होतात. पण गाव ठिकाणी तसं काही होत नाही. दिवसभर काम करूनच एवढा व्यायाम होते की असं वाटते की एखाद्या टायमाला मी कधी माहेरी निघून जाते काही नाही, असं एक डोक्यात एक विचार आता बसून जाते. आता मलाही तसंच आहे. सर्दीच्यानं थोडासा आवाज मला वेगळा येत आहे, तर त्याबद्दल मी माफी मागतो. तर मलाही तसंच सुरू आहे की असं वाटू राहिलं की आठवा महिना कधी खतम होते, कधी नववा महिना लागते आणि कधी मी आईच्या घरी जातो. तर आता असंच सुरू आहे. पण आठवा महिना संपायला अजून तरी टाईम आहे, थोडे दिवस तरी टाईम आहे. तोपर्यंत तरी मी इथंच म्हणजे मला सासरीच राहणार आहे. जेव्हा नववा महिना लागेल तेव्हा मी आईच्या घरी निघून जाईन. तर कामही करणं महत्त्वाचे आहेत आणि त्यासोबत कसं बाळ आपलं ॲक्टिव्ह राहील, स्वतःही ॲक्टिव्ह राहील, समोर डिलिव्हरीत काही प्रॉब्लेम होणार नाही. आता माझी पहिली डिलिव्हरी नॉर्मल आहे म्हटल्यावर दुसरीही डिलिव्हरी मला नॉर्मलच सांगितली. तर यात काही क्रिटिकल प्रॉब्लेम वगैरे काही नाही आहे, असं काहीच सांगितलं नाही, सगळं व्यवस्थित आहे म्हणून सांगितलं. तर पाहू पुढच्या आता दुसरी डिलिव्हरी झाल्यानंतर कंटिन्यू व्हिडिओ काढणं जमते की नाही जमत. तर पण कसं मला व्ह्यूज थांबले, वॉच टाईम कमी झाला. आता हे माल्याच कारणानं झाला, माल्याच म्हणजे नाही का निष्काळजीपणामुळे झाला, कारण मी व्हिडिओ कंटिन्यू टाकले नाही, मला टाकता आले नाहीत व्हिडिओ कंटिन्यू आणि त्या कारणानं मला व्ह्यूजही कमी येणं झाले आणि वॉच टाईमही मला कमीच झाला आणि सबस्क्रायबरही वाढणं बंद झाले. आता एक दोन सबस्क्रायबर इकून तिकून वाढते, अजून बंद होते. तर आता हे असं किती दिवस चालणार काय माहीत. तर आता पटापटा स्वयंपाक करून घ्यायचं म्हटलं तर माझ्या पिल्लू आलं आणि त्याला फोन दिसला म्हणून इथं मी व्हिडिओ बंद केला. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत बाय.